देसाई, नरेंद्रजी गायकवाड, गीताताई पालरेचा, व्यासपीठावरती उपस्थित असलेले RPI, Rashtrawadi Congress, मनसे, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, सर्व सन्मान्य पदाधिकारी, कारण वेळ आणि ऊन खूप झालेलं आहे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे काही पत्रकार मित्र आणि उपस्थित असलेल्या माझ्या तमाम या परिसरातील माता भगिनी आणि सहकारी मित्रांनो, रणरणत्या उन्हात 42-43 टेम्परेचर झालेलं असताना सुद्धा आठवले साहेबांचं मनोगत ऐकण्यासाठी आणि खास करून 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला आपली सेवा करण्यासाठी तुम्ही अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरंच मगाशी धैर्यशील दादा म्हणाल ती वस्तुस्थिती खरी आहे. नांदगावची अभूतपूर्व सभा, इथली उन्हातानातली अभूतपूर्व सभा, महिलांची उपस्थिती, निवडणुकीचा निर्णायक निकाल तुम्ही आता ठरवलेलाच आहे, त्याची अंमलबजावणीसाठी आता आपल्याला पुढच्या कामाची त्या ठिकाणी वाटचाल करायची. देशामध्ये 2014 सालामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलं. आठवले साहेबांची दीर्घ पद्धतीची वाटचाल वेगवेगळ्या पद्धतीची झाली, पण त्यांच्या लक्षामध्ये आलं की या देशातल्या संविधानाच्या दृष्टिकोनातून आणि विशेष करून आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणाऱ्या त्या संबंध बांधवांच्या दृष्टिकोनातून योग्य पाऊल देश पातळीवरती टाकायचं असेल, राज्य पातळीवरती टाकायचं असेल तर स्वच्छपणाची ही राजकीय भूमिका घेतली पाहिजे, असा विचार आठवले साहेब जवळपास 20 वर्षापूर्वी आपल्यासारख्या धुरंधर नेतृत्वाने या राज्यामध्ये घेतला. आम्हाला आठवतं की राज्याच्या मंत्रिमंडळात आपण ज्यावेळेला होता त्याला मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो. अनेक वेळेला आपल्या विभागाच्या कामाच्या निमित्ताने आपली मी भेट त्यावेळेला घ्यायचो. आपलं दालन नव्हे तर मंत्रालयातला तो सगळा पॅसेज, उरलेल्या सगळ्या मंत्र्यांची दालनं रिकामी, पण एकाच्या भोवतीच हजारांची गर्दी मंत्रालयामध्ये असायची. त्या व्यक्तीचं आणि त्या नेतृत्वाचं नाव आठवले साहेब आहेत हे मला आज या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं. राजकारणामध्ये ज्या वेळेला वेगवेगळे प्रवाह निर्माण केले जातात, आज आठवले साहेब आपण आलात ती बरं झालं. या देशाला संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था, महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाली. 1950 साली 26 जानेवारीला देशाने प्रजासत्ताक घोषित केलं, रिपब्लिक ऑफ इंडिया. याचा अर्थ काय? बाबासाहेबांनी दिलेली घटना भारत सरकारने स्वीकारली. काय पद्धतीने हा देश चालणार? देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौमत्व, खंडप्राय असलेला देश, अनेक धर्मियांचा देश, न मोजता येणाऱ्या इतक्या बोलीभाषांचा देश, हा एक संघ देश ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी काही ना काहीतरी विचार केला गेला पाहिजे. पण या देशामध्ये संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था इतकी बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूत करून दिली की 75 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशातल्या सुंदर जनतेने सरकार बदलली, पण या देशाची अखंडता, एकात्मता कायम त्या ठिकाणी राखली. याचं सारं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. पाश्चात्य राष्ट्रामध्ये काही मुठभर लोकांना मताचा अधिकार आहे, पण या आपल्या देशामध्ये जर का आपण पाहिलं आठवले साहेबांचा विजय असो, त्याच्यासाठीच ते आलेत. महायुतीचा विजय करण्यासाठी साहेब या ठिकाणी आले. पण या देशामध्ये श्रीमंत असलेल्या गौतम अदानीच्या मतांचं मूल्य जे आहे, मुकेश अंबानीच्या मतांचं मूल्य तेच आहे, ते माझ्या या सुधागड तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या कष्टकरी असलेल्या माणसाचं मताचं मूल्य सुद्धा समान अधिकार ठेवत या देशामध्ये सर्वाधिक उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. त्यांनी घट्ट अशी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. दीर्घकाळ या देशामध्ये वेगवेगळी सरकार आपण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने अनुभवली. की आज एनडीए सरकार पुन्हा एकदा या देशामध्ये आलं तर या देशाची घटना बदलली जाईल. देशामध्ये 2029ला निवडणूकच होणार नाही. त्यांच्याकडनं उठवली जाते. कार्यक्रमाच्या वरती आधारित परराष्ट्र धोरण, परराष्ट्र नीती, शेजारच्या राष्ट्राची तुमच्या आणि माझ्या देशाकडे वाकडा बघण्याची जी काही हिंमत होत होती ती बंद करण्याचा धारे नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवलं. म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये एकही परकीय आक्रमण पुलवामा झालं, पण त्याचा दुप्पट बदला त्या ठिकाणी घेतला आणि हा देश संरक्षित होण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केलं गेलं. पण आज ही अभय उठवली जाते. आदरणीय मोदी साहेब सांगतात, अमितभाई सांगतात, आठवले साहेब सांगतात, एकनाथराव शिंदे सांगतात, देवेंद्रजी सांगतात, अजित पवार सांगतात, सुनील तटकरे सांगतो, रवी पाटील सांगतात, धैर्यशील दादा पाटील सांगतात, चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाची घटना अबाधित राहील असा विश्वास दिल्याच्या नंतर सुद्धा लोकांच्या मनामध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. कोणाच्या मार्फत? 27 विरोधाभास, वेगवेगळ्या वेगवेगळ्या ध्रुवावरचे, वेगवेगळ्या दिशेचे असलेले सर्व राजकीय पक्ष केवळ नरेंद्र मोदी साहेबांना विरोध करण्याच्यासाठी जे एकत्रित आले, त्या इंडिया आघाडीचे नेते सांगतात की देशातली लोकशाही व्यवस्था किंवा संसदीय लोकशाही व्यवस्था तर धोक्यात येईलच, परंतु घटना सुद्धा त्या ठिकाणी दिली जाईल. आज भारतीय संविधान दिन साजरा केला जातो, भारताचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो, देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. आज 1 मे तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा गौरवशाली दिन, त्या महाराष्ट्राच्या दिनाच्या सुद्धा मला आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. कामगार दिन, तसं देशामध्ये संविधान दिन साजरा करण्याचं धोरण नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून श्रद्धेय संविधानाच्या बद्दलची असलेली त्यांची श्रद्धा ही त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या कृतीतून दाखवून दिली. आज हे केवळ निवडणुकीच्या मतांचं राजकारण त्या ठिकाणी केलं जात आहे. 7 तारीख आपल्या मतदारसंघातली निवडणूक, 13 तारीख राज्यातल्या उरलेल्या भागात निवडणूक, 20 तारीख मुंबईसह काही राज्यातली भागातली निवडणूक, 4 जूनला निकाल द्यावा लागेल.
5 जूनच्या किंवा 4 जूनला संध्याकाळपासूनच हे जे आज संविधानाच्या बाबतीमध्ये गप्पा मारतायत याच्यापैकी कोणी पुन्हा एकदा या विषयावरती सांगायला येणार नाही, कारण या देशातल्या 130 कोटी जनतेने निर्णायक पैचा निकाल दिलेला असेल की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित होणार आहे. पण पोकळपणाने आवे उठवत आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो आहे तो आपण सर्वांनी हाणून पाडण्याची आवश्यकता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. आज आपण आलात याच्यातली स्पष्टता आपल्याकडून अधिक लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी विश्वासाचा निर्माण होईल. आम्ही बोलतच आलो, पण आपण केंद्रामध्ये त्या ठिकाणी काम करतात. आठवले साहेबांचं अनेक अनेक भाषणं मी सुद्धा पाहिली, सभागृहातली ऐकलीत, विधानसभेतलाही ऐकलीत, लोकसभेतली ऐकलीत, जाहीर सभात सुद्धा ऐकलीत. लोकसभेमध्ये ज्यावेळेला अनेक वेळेला टिपेचं वातावरण जात असतं, लोकसभेमध्ये ज्यावेळेला अतिशय संघर्षाचं वातावरण निर्माण होत असतं, त्यावेळेला आठवले साहेब उठतात आणि हलक्या फुलक्या शब्दामध्ये ते सगळं वातावरण खाली ते आणतात, पण अख्खं सभागृह हास्याने फुलून जातं. परस्परांच्या बद्दलचा वैचारिक भेद ज्यावेळेला पराकोटीला जात असतो त्याला त्यांना शांत करण्याची भूमिका आठवले साहेब त्या ठिकाणी आपल्या कृतीतून घेत असतात. हे तुमच्याने माझ्या महाराष्ट्राचं एक भूषण आहे असं म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. अशा वेळेला या संबंध ताकदीतून आज आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. रोड मॅप आपला सर्वांचा त्या ठिकाणी तयार आहे. मला आश्चर्य वाटतं की आज अनंत गीतेंची भाषा, ज्याचा उल्लेख आमच्या मणियारजींनी या ठिकाणी केला, अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळी भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. काय 370 कलम नेमकं जम्मू काश्मीर पुरता ते कलम त्यावेळेला लावलं गेलं. केव्हा लावलं गेलं? इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान होत्या, शेख अब्दुल्ला त्यावेळेला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते. वेगळं वातावरण त्याला जम्मू काश्मीरमध्ये झालं आणि या विशेष कलमाचा अधिकार वापर करत 370 जम्मूमध्ये लागू झाला. आपल्या देशाची ओळख जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी असा आपण देत आलो, पण तो जम्मू 370च्या अन्वये एका सीमित त्या ठिकाणी करण्यात आला. पण 370 लागू झाला म्हणूनच देशातल्या उर्वरित भागातला अल्पसंख्याक समाज असेल, माझ्या राज्यातील अल्पसंख्याक समाज असेल, याच्यावरती त्याचा काय तसूभर परिणाम झाला का? 370 उठलं, काश्मीरच्या विकासाचं नवं दालन आज एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालं. म्हणून या ठिकाणी असलेल्या माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या जीवनामध्ये काय त्याच्यातला काय फरक झाला का? त्यांना त्याच्यातली काय तोशीच लागण्याचं काय काम झालं का? सीएचा कायदा नेमका काय म्हणतो? या देशाची ज्यावेळेला फाळणी झाली, या देशाचं ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेला या देशातील हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, जैन असतील, बौद्ध जैन असतील, जे जे शेजारच्या पाकिस्तानामध्ये गेले, बांगलादेशमध्ये गेले, अफगाणिस्तानमध्ये गेले, नेपाळमध्ये गेले, त्या राष्ट्रपक्षाच्या नागरिकांना ते ज्या ठिकाणी अल्पसंख्याक आहेत त्यांना या देशामध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली. हा फक्त सीए कायदा सांगतो, याच्यापेक्षा त्या कायद्यामध्ये काही नाही. आज व्हॉट्सअपच्या द्वारे समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करत जे सामंजस्य राखण्याचा आम्ही सर्व मंडळींचा प्रयत्न केलेला आहे, त्याला जाणीवपूर्वक नख लावण्याचं पाप या इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि या राज्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये अनंत गीतेच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याच्यापासून आपण सर्वांनी सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आम्ही आंबेडकर जयंती साजरी करतो, बौद्ध जयंती साजरी करतो, ईद साजरी करतो, गणपती साजरा करतो, दिवाळी साजरी करत असतो. बंधुत्वाच्या नात्यातून आपण सर्वजण या ठिकाणी त्यानिमित्ताने करत असतो. आपल्या मनामध्ये जो माणूस म्हणून माणूस म्हणून जन्माला आला त्या माणुसकीचा गैवर मनामध्ये ठेवत माणुसकीच्या आधारित आपण प्रत्येकाचा वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असतो. जाणीवपूर्वक हे काम त्या ठिकाणी केलं जात आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघात अल्पसंख्याक समाज मूप आहे. बरं झालं आरिफ, तुम्ही या ठिकाणी भावना व्यक्त केलात. गेल्या 40 वर्ष या समाजाशी आम्ही जोडले गेलो आहोत. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, राज्याचे मुख्यमंत्री राहिले, सर्वात गतिमान मुख्यमंत्री म्हणून इतिहासात बॅरिस्टर अंतुलेंची नोंद त्या ठिकाणी झाली. पण एक धर्मनिरपेक्ष विचाराचा ताकदीचा नेता म्हणून अंतुले साहेबांच्याकडे सुद्धा देशाने पाहिलं. आपल्या रायगड जिल्ह्यातील जनतेने त्याला 4 वेळाला लोकसभेवरती पाठवलं, 6 वेळेला शिवधन मतदारसंघातून ते निवडून आले. सर्व धर्मियांनी अंतुले साहेबांना आपलं मानलं, कारण त्यांचा धर्मनिरपेक्ष विचार त्या ठिकाणी होता. त्याच अंतुले साहेबांच्या बद्दल तुम्ही जे उद्गार गीतेची काढलेत, हिरवा साप हिरवा अजगर, साऱ्या समाजाला तुम्ही त्या ठिकाणी म्हणत आलात आणि आज त्यांच्याच मनामध्ये विद्वेष किंवा काहीतरी वेगळी भावना निर्माण करत तुम्ही आज त्यांची मतं घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. तुमच्या रक्ता रक्तात आणि रोमारोमामध्ये अल्पसंख्याक समाजामध्ये काय नेमकी भावना आहे हे तुमच्या अनेक वेळच्या भाषणातून, तुमच्या कृतीतून आणि तुमच्या वक्तव्यातून तुम्ही त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. होय, आम्ही सेक्युलर आहोत, एनडीएमध्ये सहभागी झालो, एनडीए मधूनच देश प्रगतीपथावरती जाऊ शकतो आहे. राज्याला पुढे न्यायचं असेल एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काम करतो आहोत. म्हणूनच आज सर्वांगीण विकास झालेला तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. इथलंही मराठा भवन असेल, इथलंही आगरी भवन असेल, आदिवासींच्या बाबतीमध्ये असेल, हे जे काही रस्ते आहेत अंतर्गत या सरकारमध्ये सामील झाले. ज्यावेळेला वसंतराव ओसवाल जिल्हा परिषदचे सदस्य होते, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, त्यावेळेला त्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी कुठल्या तालुक्यामध्ये दिला गेला तो केवळ वसंतरावच्या आग्रहाखातर या सुधागड तालुक्यामध्ये मला देता आला. त्याच्यातून या तालुक्याची विकासाचं नवीन पर्व झालेलं तुम्हाला आणि मला या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. मोहनभाईंनी नेतृत्व दिलं, रवी शेट्टी नेतृत्व दिलंय, देतात, धैर्यशील दादा नेतृत्व देतात. ही सगळी मंडळी समाजाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम करणारे आहेत. अनंत गीते साहेब या 6 टर्ममध्ये सुधागड तालुक्यातील पाली शहरातील एखादं तुमचं काम दाखवा आणि आरिफ करून बक्षीस घेऊन जा असं आव्हान त्यांनी दिलंय. हे मी सुद्धा पुन्हा तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. ही व्यक्तिगत टीका टिप्पणी नाही आहे, पण आज आठवले साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं दुःख होत आहे.
की ज्या अनंत गीतेना वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली, मोदी साहेबांसारख्या लोकोत्तर नेतृत्वाच्या सरकारमध्ये तुम्ही ज्या मंत्रिमंडळामध्ये होता त्यावेळेला सुद्धा अनंत गीते 5 वर्ष मंत्री होते आणि आज मोदी साहेबांच्या वरती प्रच्छन्न शब्दामध्ये टीका करतात. भारतीय जनता पक्षाला बकासुराची उपमा त्या ठिकाणी देतात. टकमक टोकावाना गद्दारांचं कडेलोट करा असं सांगतात. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलतात, आमच्याबद्दलही बोलतात, शिवसेनेच्या आमदारांच्या बद्दलचे बोलतात. निवडणुकीमध्ये तुमची भाषा काय? तुमचा रोड मॅप असला पाहिजे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपण काय काम केलंय याच्याबद्दलची माहिती तुम्ही सांगू शकले पाहिजे. होय, सुनील तटकरे सांगू शकतोय, खोपोलीपासून पालीपर्यंत आणि वाकणपर्यंत जाणारा रस्ता राष्ट्रीय महामार्गाचा व्हावा म्हणून नितीन गडकरीकडे साकडं सांगणारा हा सुनील तटकरे आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे. आपणही प्रयत्न केले असतील, भूसमाधानाच्या माध्यमातून वेगवेगळे प्रश्न त्या कालावधीमध्ये निर्माण झाले असतील, त्या प्रश्नाची उकाल आपण त्या ठिकाणी करत आहोत. ग्रामीण रुग्णालय असेल, ITIची इमारत असेल, अन्य काय प्रशासकीय इमारती असतील, इथल्या या नेतृत्वाच्या बरोबरीने मलाही त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि म्हणूनच अशा पैकी एक उत्तम पैकीचं काम त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळू शकतं. आज आठवले साहेब, माझ्या जिल्ह्यामध्ये 2 अष्टविनायकाची ठिकाणं आहेत, पालीचं बल्लाळेश्वरचं आणि महडचं विघ्नेश्वराचं. ही 2 अष्टविनायकाची ठिकाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. महाराष्ट्राचं युतीचं सरकार अष्टविनायकाचं टुरिस्ट सर्किट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे सकाळपासून निघालेला गणेश भक्त नागरिक भाविक संध्याकाळपर्यंत अष्टविनायकाचं दर्शन घेऊन तो घरी गेला पाहिजे, असं एक नियोजनबद्ध कार्यक्रम आज या सरकारच्या माध्यमातून होतो आहे. त्या सरकारच्या माध्यमातून हे सर्व काही करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आपल्या सर्वांच्या समोर वचनबद्ध आहोत, एवढंच मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. मुंबईला आज जागतिक दर्जाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उभं राहणारं स्मारक, अनेक वेळा गडकरी साहेब या बाबतीत, आठवले साहेब आपण या बाबतीमध्ये बोलत आलात, सरकार त्या ठिकाणी गतिमान पद्धतीने काम करत आहे. शेवटी ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे तुम्ही आम्ही आज, मी आज या ठिकाणी खासदार म्हणून जो उभा आहे, त्यांनी लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली म्हणून सुनील तटकरे आमदार आणि खासदार झाला, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छितो आहे. आणि म्हणूनच संविधानाच्या संदर्भामधला प्रश्नचिन्ह निर्माण करत मताच्या बेगमीवरती डोळा ठेवणाऱ्यांना खडासारखे बाजूला ठेवा आणि पुन्हा एकदा देश प्रगतीपथावरती नेण्याची भूमिका घेत असलेल्या नरेंद्र मोदी साहेबांचं तिसऱ्यांदा सरकार देशामध्ये आणण्यासाठी, रायगड लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी, राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजना आपल्या परिसरामध्ये आणण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा आपण सारा मिळून घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला आपली सेवा करण्याची संधी द्या. मागच्या निवडणुकीमध्ये या तालुक्याने प्रकाश.